जायची गरज नाही.
हो हो
हो तो गए मेरे पास नव्वद मिनट. थोडं दोन इंच मागे घेता का डायस? आम्हाला ते पूर्ण भारत बघतोय, पूर्ण देश बघतोय, कळतंय का? थोडं ऍडजस्ट करा ना.
मिनिटच काम आहे, ते सेट करतील, थांबा जरा. दोन मिनिटं सेट करतील, ते बसतील खाली, थांबा जरा.
हॅलो, हा हॅलो, मीडियावाले जे आहेत त्यांना कव्हरिंग करावं लागतं, कृपया तुम्ही त्यांना बाजूला हटा असं म्हणू नका, ही माझी विनंती आहे. आदरणीय आपल्या सर्वांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील, माननीय दीपकभाई केदार, विकास पाथरीकर, शिवराज भुमरे, सचिन घायाळ, अनिल पटेल साहेब माजी मंत्री या ठिकाणी बसलेले, काझी कलीमुल्ला देशमुख कुटन, श्री लक्ष्मण रावटे तालुका अध्यक्ष सूरज डोळगे, विनोद तांबे, माझे मित्र भाऊसाहेबराव काळे आणि स्टेजवरील इतर मंडळी, तसेच संतोष देशमुख यांचे जे कुटुंबीय इथं आलेले आहेत ते सर्व कुटुंबीय. आणि आवाज हळूहळू वाढतो. मी काय दीपक केदार नाही रे बाबा, आमचं दीपक भाऊंचा डायरेक्ट टॉप गिअर पडतो, आमचा फर्स्ट सेकंड थर्ड टॉप पडतो. त्याच्यामुळं दीपक भाईंच्या बरोबर माझी बरोबर हे करू नका. ओरिजिनल पॅन्थर आहे ते त्याच्या ब्लड मध्ये, त्याच्यामुळं त्यांचं बोलणं हे खूप सुंदर त्या ठिकाणी असते. तेव्हा संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या बाबतीमध्ये अतिशय चुकीचं घडलेलं आहे. सोमनाथच्या घरी मी जाऊन आलोय पहाटे अडीच वाजता. त्याचं काही कुटुंब पोट भरण्यासाठी थेट चाकणला गेलेलं होतं, तिथून माघारी बोलवून त्यांना भेटलो, बघितलं, ते परिस्थिती गंभीर आहे. सोमनाथला न्याय मिळालाच पाहिजे, संतोषला सुद्धा न्याय त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे. आणि बीडमध्ये न्याय मिळत असताना तसं जर पाहिलं तर मनोज दादा माझ्या अगोदर तिथे गेलेले, परंतु तो दिवस पीएमच्या संदर्भातला निर्णय घ्यायचा होता, पीएम करायचं होतं, लोक रस्त्यावरती आलते आणि तिथं स्वतः मनोज दादा बसून होते.
One point five sixty
मग शेवटी दादांनी सांगितलं घ्या करून आपलं, फार काय लांबवत बसू नका. परंतु पीएम रिपोर्ट आला तो आठ पाने पीएम रिपोर्ट.
कमी करू का?
त्या आठ पाने रिपोर्टमध्ये एवढ्या गंभीर बाबी आहेत की असं इतकं चुकीच्या पद्धतीनं कधीच कोणाला मारलेलं नाही. आणि हे कशामुळे होत आहे तर हे परळीकर जे आका आणि त्यांचे आका आहेत यांचे वेगवेगळे वेगवेगळे उद्योग आहेत. त्याच्यामध्ये बाकीच्या काही गोष्टी सांगितल्या, परंतु त्या व्यतिरिक्त गोष्टी सांगतो. परळीतील इराणी समाजाचे काही लोक आहेत, हे या दोघांच्या जीवावर गांजा, चरस, देशी विदेशी रिव्हॉल्वर विक्री करतात आणि ह्या इराणी लोकांकडून हिस्सा घेण्यासाठी स्पेशल पोलिसांची नियुक्ती आका करीत होते. म्हणजे जे कशाचं पिस्तूल विकायचे त्याच्यातलं कमिशन सुद्धा आकाकडे पोहोचलं पाहिजे, अशा प्रकारची एक सिस्टीम होती. थर्मल मधील भंगार रोजच्या रोज चोरीला जातं, ते चोरीचे भंगार आणि त्यात पोलिसांचा वाटा आणि पोलिसांच्या वाट्याच्या नंतर आकाचा वाटा. म्हणजे गमती बघा बरं काही कशा कशामध्ये हे होत आहे. एस टी महामंडळातील अनेक लोक एस टीतलं सुद्धा काही बाई चोरतील, त्याच्यावरती लक्ष ठेवायला पोलीस आणि त्या पोलिसांनी आकाला जाऊन भेटायचं, असा एक प्रघात त्या परळीमध्ये त्या ठिकाणी. करुणा मुंडे असो किंवा डॉक्टर देशमुख असो, डॉक्टर देशमुखांचा पक्ष कोणता आहे मला माहिती नाही, परंतु त्यांच्यावरती खोट्या अॅट्रॉसिटीज दाखल करायच्या, दुसरीच काहीतरी तीनशे चोपन्नची फिर्याद द्यायची आणि त्यांचं चारित्र्य हनन करायचं. हे सुद्धा करुणा मुंडेच्या गाडीमध्ये बुरखा घालून आलेली एक महिला, ती महिला नाही पोलीस आहे, पोलीस. आणि त्या पोलिसाचं नाव आहे संजय सानप आणि त्याला आणखी दोन जोडीला त्यांच्यावरती, कारण हे लोक रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे. करुणा मुंडे तुमच्याच सौभाग्यवती आहे, ते वेगळं काय, आणि मी तर जबाबदारीनं परत एकदा म्हणतो की त्या पहिल्या पत्नी आहे बरं का, परत एकदा म्हणतो, याचं उत्तर त्यांनी मला द्यावं, मग मी त्यांना सांगेन. त्याच्यानंतर इतर समाज बांधवातला कोणताही पदाधिकारी जर आका आणि त्यांच्या आकांनी कोणत्या पदावर नेमला तर त्यांनी फक्त सयाजीराव व्हायचं, बाकी त्यांना काडीचाही अधिकार नाही. फक्त आले का सयाजीराव. आमच्याकडे एक निकालजे आडनावाचे हे होते, त्यांचं नाव त्यांना काय म्हणायचे सयाजीराव निकालजे. म्हणजे मी काय कोण्या कास्टवरती किंवा याच्यावरती घेऊन जात नाही, कृपया मला माफ करा. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा पक्का पाईक असणारा मी व्यक्ती आहे बरं का. त्यामुळं ते परळी शहरामधले पोलीस आका आणि वरिष्ठ आका यांच्या इशाऱ्यावर सगळं काही गोळा करायचं काम करतात सगळीकडेच. याच्यामध्ये जुने नवीन थर्मल पॉवर स्टेशन असो, सिमेंट फॅक्टरी असो, दुसरे मोठे आका बाहेर आहे, तर बाहेर असलेल्या आकांनी ह्या प्रश्नांचे उत्तर द्यावेत असं माझं मत आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी अ पोलीस दलामधले कर्मचारी जर आका आणि त्याचा आका याच ऐकून काम करीत असतील तर मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे, मुख्यमंत्री महोदय, टीव्ही चॅनलवरील सोनी चॅनल मधले सीआयडी पोलीस, सावधान इंडियाच्या मालिकेतले कलाकार, मला वाटतं ह्यांचीच नियुक्ती परळीला करावी. ओरिजिनल पोलिसांची नियुक्ती आई शपथ करू नये मध्ये मी बोलतोय. ज्ञानेश ज्ञानेश्वराचा जिथे जन्म झाला त्या भूमीमध्ये मी बोलतोय. ज्या माणसानं आम्हाला शांती शिकवली त्या ज्ञानेश्वराच्या भूमीमध्ये बोलतोय, संत एकनाथाच्या भूमी. शंभर टक्के मी लेखी पत्र देणारे मुख्यमंत्र्यांना सोनी चॅनल वरची सीआयडी आणि सावधान इंडियाच्या मालिकेतले करा, म्हणजे बाकी कशाला बघ. हे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. सत्यमेव जयतेच्या ऐवजी असत्यमेव जयते असं नाव तिथं टाकलं पाहिजे परळीला, अशी एकंदरीत परिस्थिती. बरं, हे जे छोटे आका आहेत यांना दोन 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 हजार बावीस ला ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीच्या नोटीसीची तारीख सुद्धा मी काढून आणली. एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली. ती का नोटीस आली? आणि आकाने माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन.
बरं का? हे दत्ता इकडे ये बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊन. मौजे सेंद्रा, सेंद्री तालुका बार्शी, ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथं सेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे परत दहा बारा एकर जमीन आहे. शिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमॅन का काहीतरी आहे, यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळला दहा का पंधरा एकर जमीन आहे. तर सात दोन चौदा, पंधरा एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव दिघोळ तालुका जामखेड. अशा पद्धतीच्या. दुसरं असं सुशील पाटील बिल्डर आहे आणि वैशाली हॉटेल आहे ना पुण्याला गेल्यावर आपलं एफ सी रोड म्हणतो ना, जंगली महाराज रोडच्या नंतरचा F C Maharaj F C road, F C रोडला वैशाली हॉटेल आहे आणि वैशाली हॉटेलच्या पलीकड सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजेड त्याच्यात पार्टनरशिप आहे. शॉप असं काढताय, सात शॉप आकानी बुक केले, सात. एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये, एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये. आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणले, सहाशे एक, सहाशे दोन, सहाशे तीन, सहाशे चार, सहाशे पाच, सहाशे सहा, सहाशे सात आणि सहाशे आठ आहे विष्णू चाटे ची बहीण सोनवणे यांच्या नावावर. विष्णू चाटे यांचे मावस भाऊ या खटल्यातले संतोष देशमुखला मारणाऱ्या मधल्या आरोपी मधला एक आरोपी कोण? विष्णू चाटे. आणि आकांच दुसरी पत्नी, ह्या ज्या जाधव आहेत ना त्या त्यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत, त्यांच्या नावावर तीन शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर चार, म्हणजे सात सात पाच कोटीला म्हणल्यावर एक किती झाले, सात पाच पस्तीस, पस्तीस कोटी. आणि विष्णू चाट्याचा एक चाळीस कोटी, चाळीस कोटीचे त्यांचे फ्लॅट, एक शॉपची किंमत पाच कोटी रुपये. आणि याच्यानंतर आकानी त्या बिल्डरला रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो, म्हणलं हे बिल्डर और क्या क्या दिया है हमारे आका को. तो बोले जरा ठहरो बताते हैं. बोले हमको चाय तो पिलाओ. तो बोले पिलाते हैं. मतलब हम शाम को चाय पीते तो चाय पिलाओ, दुसरा काही मत पिलाओ. त्याला विचारलं तेव्हा तो म्हणला टोटल टेरेस मागितला होता आकानी, वरच संध्याकाळी चालणार हॉटेल टेरेस पस्तीस कोटी रुपये. तरी आमचा आका म्हणला होता पस्तीस देतो, देऊन टाक. पण तो छाजड आणि पाटील म्हणले आम्हाला नाही द्यायचं, म्हणून वाचलं, आकाच्या तावडीतून वाचलं. अमिनोरा पार्क, अँड्रोना टावर, मगरपट्टा हडपसर, इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये, पंधरा कोटी. आणि पंधरा कोटी रुपयाचे त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे. ड्रायव्हर, आणि ड्रायव्हर कडून भाड्याने राहायचे अग्रीमेंट सुद्धा करून घेतले. आणि त्याची किंमत होती पंच्याहत्तर कोटी रुपये. म्हणजे ह्या दोन चौकशातच वाल्मिक अण्णा शंभर कोटीच्या पुढे गेले, म्हणजे ईडीच्या दरबारात गेले. ईडीच्या दरबारात शंभर कोटीच्या पुढे गेलं की लगेच माणूस जात, अशी एकंदरीत माहिती ही माझ्याकडे आलेली. सुदर्शन घुले आणि ही मंडळी नको ना, हा हे गोरख दळवी आणि लप्पा दळवी मावळ प्रांतामध्ये, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या प्रांतामध्ये आपले माणसं ठेवले होते, मावळ प्रांतामध्ये या आकांनी गोरख दळवी आणि अनिल आप्पा दळवी हे बापलेक ठेवलेले आहेत. कुठं काही विकायला सापडलं की येऊन द्याच म्हणते, शिल्लक ठेवायचं नाही. म्हणजे एखाद्या वेळेस अंबानींना सुद्धा मागे टाकतात का काय, अशी कधी कधी माझ्या मनात. कृष्णा शेंडगे, हरिभाऊ इंगळे, सुदर्शन घुले, सोमा घुले, चंद्रकांत ज्ञानेश्वर घुले, ट्रॅक्टर चोरी करणारी टोळी, ट्रॅक्टर चोरी करणारी, याला संपूर्ण सात ट्रॅक्टर चोरी करो, चंदन चोरी करो, किसको भी बदड़ो, किसको भी मारो, आका तुम्हारे साथ.
आका तुम्हारे साथ है म्हणल्यावर कशाला घाबरते नाही? आणि हा उद्योग करून ठेवला त्यांनी. मी नाही सांगत, एकशे नऊ मृतदेह सापडले एका वर्षात परळीमध्ये, एकशे नऊ, त्यातले फक्त पाचच रेकॉर्डवर आले. एकशे नऊ पैकी पाच आले, एकशे चार मृतदेहांची ओळख पटली नाही, कशामुळे मेलेत याचा बी काय खातरजमा नाही. काय काय जणांचे तर हाडकं सापडलेत, नुसती हाडकं. एकशे नऊ मृतदेह जर एका वर्षामध्ये परळीत सापडत असतील, पैठणमध्ये असं आहे का? माझ्या आष्टी तालुक्यात पाथर्डीत येता येता मी चौकशी केली, एकशे नऊ असतील का? पाच चार जरी झालं आम्हाला भीती वाटते. एकशे नऊ, एकशे नऊ लापता मुर्दे इथं सापडले. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मग का हिंमत होणार नाही संतोष देशमुखच्या अंगावर जायची? गेले कुणासाठी गेले? हे खंडणी वसूल करायला गेले. त्याच्यामुळे आका हा शंभर टक्के तीनशे दोनचा आरोपी आहे. आणि ह्या मधल्या कालावधीत आका आणि आकाचा आक्याचा जर फोन झाला असेल तर आकाचा आका सुद्धा ओ भी लाईन में खडा रह सकता. शंभर टक्के लाईन मध्ये आला पाहिजे. एकशे नऊ मृतदेह हे मी नाही सांगत, टीव्ही वाले सांगायला लागले. सगळ्या टीव्ही वाल्यांनी बिचाऱ्यांनी फिरवलंय ते. जरीन खान ना, जरीन खान पट्टेवाला, हे तुमच्या संभाजीनगर मधला मुस्लिम बांधव जरीन खान पट्टेवाला, गाव बिव शोधा तुम्ही. त्याला परळीच्या पोलीस स्टेशनला नेलं, मार मार मारलं, त्याच्यातच मेलं. मरने के बाद म्हणले क्या करने का? तुमच्या संभाजीनगर मधल्या त्याच्या कुटुंबाच्या घरी गेले, चाळीस लाख रुपये दिले, मिटून घ्या म्हणले. चाळीस लाखात माणूस विकता का हो? संभाजीनगर वाले, औरंगाबाद वाले चाळीस लाखात माणूस विकता. एक काम करा, ज्याला ज्याला कोणाला मरायचं आहे चाळीस पन्नास लाख, परळीच्या पोलीस स्टेशनला जा, बदाडून घ्या, आपलंच मागचं पुढचं सगळं आणून घ्या आणि तुम्हाला चाळीस एक लाख कुटुंबियाला पोहोचणार. जर असा कोणता विचार करणारा पठ्ठ्या असेल तर दादांचं बोलणं झाल्याच्या नंतर मला येऊन भेटा, मी त्याची सोय करून घेतो.
जरीन खान पट्टेवाला या व्यक्तीची पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर पोलीस स्टेशन मध्ये मारल्याच्या नंतर हत्या झाली. चाळीस लाखात प्रकरण मिटवलंय. एकदा हा आका तीनशे दोन मध्ये जाऊ द्या, आकाच आकाच काहीतरी होऊ द्या, मग बघा लोक कसे पुढे येते. दाना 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 दाना. अरे संतोष देशमुखने तुमचं काहीच बिघडवलं नव्हतं रे. फक्त एक दलिताचं पोरग त्याच्या तोंडात मारली म्हणून माझ्या गावातल्या दलिताच्या लेकराच्या तोंडात का मारली म्हणून आडवं होऊन त्यांनी एक तोंडात मारली होती रे. तुम्ही दुसऱ्या दिवशी केजाला बोलून त्याच्या शंभर तोंडात हाणायला पाहिजे होता, शंभर तोंडाच्या हाणून सोडून द्यायला पाहिजे होता. आमचा सरपंच गप्प बसला असता, पण तुम्ही ज्या पद्धतीने मारला, ज्या निर्घुणतेने मारला, याच्यात तुम्हाला माफी नाही. करता आली तर सगळ्यांना माझी विनंती, ह्या कुटुंबाला तुम्हाला काय जे पैठणचे जे कोणी प्रमुख मंडळी असेल त्यांच्या वतीनं काय करता येईल ती मदत करा. सोमनाथला सुद्धा करा. सोमनाथ सुद्धा तिसऱ्या वर्षामध्ये शिकणारं लेकरू होतं, त्यालाही मदत करा. अरे शेवटी आपण एक, कोणी उठतं म्हणतं हे समाजाचा मोर्चा ते समाज, अरे समाजाचे वगैरे मोर्चे नाही, हे सगळ्या समाजाचे मोर्चे आहेत, इथे सगळे समाजाचे माणसं बसले. म्हणून मला मुद्दे भटकायसाठी मनोज दादा या मुद्द्यावरून मुद्दे भटकावण्यासाठी कधी कलाकार आणले जातात, मध्येच मी नाही बोलणार, परंतु दीपक भाऊ केदार बोललेत. असे काही लोक ज्यांच्या प्रिपेड कार्ड मधलं चार्जिंग संपलं की लगेच चार्जिंग केलं की कोणीकडे बोलायला सुरू करते. असे प्रिपेड कार्ड रिचार्ज पुढे ते काहीही बोलते, आमच्याकडे फार माहिती. डेला रिसॉर्ट परळीच्या लोकप्रतिनिधींनी तीनदा केलाय, तरी सुद्धा तो मात्र जेलमध्ये पाच वर्ष आणि आमचा लोकप्रतिनिधी मोकळा सुटतो. मला त्याच्यावरती बोलायचं नाही, परंतु हे आका इतने करोड लेके तू जाएगा कहा. मी मुकेशचे गाणं ऐकलं होतं, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, कल खेल में हम हो न हो गर्दिश में तारे रहेंगे सदा.
हा, असं काहीतरी गाणं. ते लडकपण खेले में खोया, जवानी नींद भर सोया.
एक पॉईंट आहे मला, त्याच्या बाजूला टेन्शन नका घेऊ.
सो इतका माल कमवून काय करायचे?
हा, होतं होतं, फक्त मला बॅटरी चेंज करायची.
खुदा के पास तो ऐसा जाने का है साडेतीन फूट में.
तर तुम्ही फक्त स्क्रीन.
साडेतीन फुटाच्या पेक्षा लय पैशावाला आहे म्हणून पन्नास फुटाचा मर्डर रचलेलं बघितलंय का कोणी? नाही ना. अरे पाच हजार कोटीची प्रॉपर्टी असणाऱ्याला सुद्धा साडेतीन फुटातच जावं लागतंय. आणि आमचं गरीब रोज हातावर पोट आहे, त्याला सुद्धा साडेतीन फुटातच घाल. आका तुला एवढं कमवायची गरज काय होती रे? आणि एवढं करून आमचं लेकरू मारलं का तू? कशासाठी मारलं? ज्या पद्धतीने मारलं, व्हिडिओ शूटिंग काढली, पाणी मागितलं तर दुसरंच काहीतरी तोंडात टाकले. हे इतकं बेकार पद्धतीने तुम्ही मारलंय, तितक्याच बेकार पद्धतीने जल्लाद ज्यावेळेस तुम्हाला फाशी देईल त्यावेळेसचा तुमचा चेहरा आम्हाला बघायचा, हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो. आम्हाला चेहरा बघायचा आहे तुमचा फाशी गेलेल्याचा. आणि प्रतिमोर्चा काढणारांनो, कशाचा मोर्चा काढताय याचा तरी भान ठेवा रे. कशासाठी मोर्चा काढताय, कोणासाठी मोर्चा काढताय, कोणासाठी निवेदन देताय याचं भान ठेवा. कदाचित उद्या तुमच्यावर ही पाळी आल्यावर दुसरं काय म्हणन त्याचं काय. आणि अरे बाजू घ्यायची, मोर्चा काढा, तुमच्या नेत्याबद्दल बोला, पण संतोष देशमुखच्या पत्नीच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाही? संतोषच्या मुलीच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाही? त्याच्या भावाच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाहीत? त्याच्या मुलाच्या डोळ्यातले पाणी का दिसत नाही? त्याच्या भावजेच्या डोळ्यातलं पाणी का दिसत नाही? म्हणून माझी विनंती की जनतेमध्ये आज जो हा राग आहे, रोष आहे, हा राग आणि रोष जोपर्यंत द्रौपदी मुर्मू मॅडम यांची दयेची याचिका फेटाळून लावत नाहीत तोपर्यंत हा जोश आणि जोर तुमच्या माझ्या सर्वात राहावा, टिकावा, अशा प्रकारची विनम्र विनंती या ठिकाणी करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. निश्चितच हा राग, हा रोष न्याय मिळेपर्यंत आपण सर्वजण शांत बसणार नाही. आणि यानंतर सर्वसामान्य समाजासाठी न्याय मिळवून देण्यासाठी ज्यांनी संघर्ष केला, जिवंत माणसांना न्याय मिळवून देण्याचं काम करण्यासाठी ज्यांनी संघर्ष केला, आज त्यांच्यावरती जबाबदारी आली आहे की जे मृत्यू पावले त्यांच्यासाठी देखील न्याय त्यांच्या माध्यमातून मिळवून द्यावा, यासाठी त्यांना या मंचावरती यावं लागतंय. असे सर्वांचे आदरणीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील.
संतोष भैया देशमुख यांना विनम्र अभिवादन करतो.
झाली झाली चेंज झाली. दोन मिनिटं. ऑडिओ ऑडिओ आहे ना, आहे ना, ऑडिओ आहे ना.
आपल्या सगळ्यांना फक्त एकच विनंती, आपण लय वेळचं उन्हात चालताय, त्याच्यामुळे जास्त आता तुमचा वेळ घेणार नाही, पण एक विनंती अशी करतो,
बघा हे ऑडिओ छोड़ने के लिए बोल, ऑडियो नहीं आ रहा,
या संतोष भैयाच्या लेकीनं आपल्याला हाक दिली,
नहीं आ रहा.
त्या लेकीला
लाईन लाईन पे ये ना.
तिचं शेवटची इच्छा की माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळवून देण्यासाठी एकाही बांधवानं मागं हटायचं नाही.
बघा बघा आहे ना, आता काय करताय?
काल त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली, मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलाय की एकालाही याच्यातल्या सुटू देणार नाही, जेवढी साखळी आहे ती सगळी साखळी पकडली जाईल. या शब्दाला मुख्यमंत्र्यांनी शेवटपर्यंत खरं भरावं. याच्यातला आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येमधला एकही आरोपी सुटला तर मात्र अण्णा सरकारची गाठ आमच्याशी आहे. आपण मात्र शब्द दिलेला आहे कुटुंबाला, जीवा जीव असेपर्यंत हा समाज तुमच्या पाठीशी राहील. आणि धनंजय भैया तुम्हाला जाहीरपणानं पुन्हा एकदा सांगतो, वैष्णवी ताई समोर, संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत या राज्यातला एकही माणूस एक इंच सुद्धा मागं हटणार नाही. मला फक्त एकच मुद्दा आता क्लिअर करायचा आहे. ह्या धनंजय मुंडेने जे प्रयोग सुरू केलेत, या धनंजय मुंडेने जे षडयंत्र सुरू केलेत आणि ते जो लोकांना सांगतोय आता रास्ता रोको करा, मोर्चे काढा, आंदोलन करा, हे धनंजय मुंडेचं काम आहे, दुसरं कोणाचं नाही. धनंजय मुंडे तुमच्या लक्षात येत नाही, तुम्ही जास्त खोलात चाललाय. ही जर रूट तुम्ही अशी पाडली, संतोष भैयाच्या पाठीशी उभा न राहता आरोपीच्या पाठीशी उभा राहायचं काम तुमच्या लाभार्थी टोळीकडून जर तुम्ही सुरू केलं आणि याच्यानंतर जर तुमच्या घरातलं कोणी मेलं तर मराठ्यांनी सुद्धा असेच मोर्चे काढायचे का? हा महाराष्ट्र धनंजय मुंडे नेमका कोणत्या बाजूला घेऊन चाललाय? आपण मंत्री पदावरती आहे, संविधानाची शपथ घेतली, या राज्याचा प्रमुख व्यक्ती म्हणून आपण काम करता आणि तुमच्या लाभार्थ्या गुंड टोळीला तुम्ही राज्यात आंदोलन